78.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
तांड्याच्या अंधारातून प्रकाशाकडे, खरी दिवाळी तेव्हाच. जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार, सांगली जिल्हा, विवेक कोकरे. आज दिवाळीच्या शुभमुहूर्तावर पारधी बांधवांसोबत दिवाळी साजरी करण्यासाठी मी पांडोझरी येथील पारधी तांडा इथं भेट दिली. माझ्या समवेत दरीबडची जिल्हा परिषद गटाचे युवा नेते अमोल कराडे, इराप्पा कराडे यांसारखे सहकारीही उपस्थित होते. आपुलकीच्या वातावरणात त्यांच्यासोबत वेळ घालवताना विविध विषयांवर मनमोकळा संवाद साधला. विशेषतः तांड्यातील तरुण पिढी शिक्षणाच्या प्रवाहात राहावी, त्यांना संधी मिळावी आणि ते समाजाच्या मुख्य प्रवाहाशी जोडले जावेत याविषयी चर्चा झाली. संवादादरम्यान तांड्यातील काही तरुणांनी आम्हाला स्थानिक शाळेची अवस्था दाखवली. बैठक संपल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता शाळेची दुर्दशा झाल्याचं पाहून मन हेलावलं. मोडकळीस आलेली इमारत, तुटपुंज्या सुविधा आणि शिक्षण देण्याजोगे वातावरणही नाही. संविधानानं बाबासाहेबांनी दिलेली शिक्षणाचा हक्क आजही या मुलांपर्यंत पोहोचलेलाच नाही. हीच वस्तुस्थिती खोलवर वेदना देणारी आहे. स्वातंत्र्य मिळून 7 दशकं उलटली तरी या तांड्यावरील मुलांना शिक्षणाची खरी मुक्ती कधी मिळणार हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. सरकार जाहिरातींमध्ये शिक्षणासाठी मोठमोठ्या योजना दाखवते, पण प्रत्यक्षात तांड्यातील पोरं अजूनही शिक्षणापासून वंचित आहेत. हे केवळ अन्याय नव्हे, तर पिढ्यानपिढ्या संधी हक्क हिरावला जाणं आहे. मात्र ही परिस्थिती कायम राहू देणार नाही. आज पाहिलेल्या वास्तवानं माझ्या मनात एक प्रखर संकल्प जन्माला आलाय. या तांड्यातील मुलांच्या आयुष्यात ज्ञानाचा दिवा पेटवण्याचा आणि त्यांना अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचा पुढाकार आपण नक्कीच घेऊ.
युवक सहकार्यांसह समाजातील संवेदनशील व्यक्तींच्या सहकार्यानं आगामी काळात तांड्यातील विद्यार्थ्यांसाठी योग्य शैक्षणिक सुविधा निर्माण करण्याचा संकल्प आपण प्रत्यक्षात आणणारच. आज आपण घरात दिवे लावून उजेड करतो आहोत, पण या मुलांच्या जीवनात जेव्हा शिक्षणाचा दिवा पेटेल तेव्हाच खरी दिवाळी उजाडेल. तो दिवस दूर नाही, कारण हा अंधार आपण आता निश्चित संपवणार आहोत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.